हॅलो, मी Mandakini Patil माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. ओम साई साई समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, आज मी तुम्हाला घरची शेपूची भाजी बघा, ताजी छान हिरवीगार, मी तुम्हाला त्याची करून दाखवणार माझ्या पद्धतीने. हे बघा, मी आता एक जुडी कापून घेतली आणि घरची शेतातली बघा किती हिरवीगार कलर आहे तिचा. बघा, त्यासाठी आता आम्ही थोडंसं 2 चमचे तेल टाकते. बघा, तेल टाकून घेतलं मी आणि मी 7-8 मिरच्या अशा लसूण जिरे टाकून खलबत्त्यात बारीक केल्या, मिक्सरला बारीक नाही केल्या, मिक्सरला खूप बारीक होते ना, म्हणून मी खलबत्त्यात बारीक करून घेतल्या. आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आता टाकून देणार आहे त्याच्यामध्ये आणि ते होते बारीक. की आपण छान केली ना रस्सा भाजी पण याची करता येते, कोरडी पण करता येते. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे टाकते, हिंग शेवटी घालते. आपण थोडंसं पाणी टाकायला येतं आपल्याला. मी थोडी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजू घातलेली आहे. थांबा ना, थोडी हिंग टाकला थोडासा, आता मी हळद टाकते, लगेचच भाजी टाकून देते. बघा किती हिरवीगार भाजी आहे, छान बारीक कापून घ्यायची, मग ते हे होत नाही, आता मध्ये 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 लागतात तसं. आता डाळ पण तशी टाकून देते त्याच्यामध्ये मी. खूप छान होती ती भाजी. आता आपण असं खालीवर करून घ्यायची छान डाळ आणि भाजी एकत्र असे मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये. किती छान इथं कलर इतकं सुंदर, ताजी असते ना, शेतातली असल्या ती 2 दिवस पण नाही खराब होत. आपण दारात विकत घेतो ते पाणी शिंपडून देतात, त्याच्यामुळे लगेच ती खराब होती भाजी. मला तर शेपूची भाजी खूप आवडते. आता आपण याच्यामध्ये थोडंसं ग्लास, अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे. तेवढ्याच पाण्याची स्थिती बघा, जास्त आपल्याला पातळ पण नाही करायची, थोडी रस्सा भाजी ठेवायची आहे तशी. आणि ते आमच्या पाण्यात पण शिजते थोड्या वेळाने. हे बघा, आता आपण मिरचीचा ठेचा करून घेतला होता ना, ते मी टाकून देते असा. या सगळं लसूण जिरे मीठ सगळं टाकलं होतं.
आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकायचा, 2-3, मी 3 चमचे टाकते हा. त्याने काय होतं, मी छान मिसळून येते ती. थोडी डाळ पण आहे, कूट कमीच घालायचं कारण त्याच्यामध्ये आपण डाळ टाकलेली आहे ना. हळद कमी वाटली हळद टाकून घ्यायची पुन्हा. आता आपण शिजून घेणार बघा, म्हणजे झटपट होणारी भाजी, जास्त वेळ लागत नाही भाज्यांना. पालेभाज्या लगेच शिजतात आणि चवीला पण ते चांगले लागतात. आपल्या आहारामध्ये पालेभाज्या पाहिजे असते. आता मी झाकण ठेवते त्याला, एक उकळी येऊ देते. बघा आता आता एक चांगली वाफ झाली. आता छानपैकी आता घट्ट रस्सा होतो त्याचा. आता आपण शिजून घेतो भाजी. अजून शिजू देते थोडी मी. काय होतं त्याचं थोडंसं पाणी हे होतं, कमी गॅसवर केली आपण. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा तर रस्सा पण छान होतो. हे बघा अशी शेपूची भाजी झालेली आहे. आपल्या घरची असल्यामुळे कलर बघा किती हिरवागार आलेला, कलर कसं हिरवागार आलेला आहे. आवडल्यास तुम्ही माझ्या पद्धतीने आवडल्यास माझ्या पद्धतीने करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.